तर शुभ सकाळ मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि माझं नाव अनिकेत आंबरे. तर थेट तुमचं कोकणातूनच स्वागत करतोय, कारण आलोय कालच मी गावी रविवारी. पण बघूया आता काय काय करायला भेटतंय काय नाही. व्हिडिओ तर काल करता आली नाही, कारण का काल लाईट नव्हती, त्यामुळे चार्जिंग नाही मोबाईलला, असा विषय झाला. तर आत्ता जरा तुमच्यासाठी थोडाफार काहीतरी आपल्या कोकणातला निसर्ग पाऊस पडल्यानंतर कसा होतो, हिरवागार पुस्त म्हणजे पूर्ण सगळीकडे आपलं कोकण हिरवागार होतं. तर आमच्याकडचे काही दृश्य तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला जरा गावचा फेरफटका पण मारूया आणि तुम्हाला थोडेसे निसर्गाचे आनंदसुद्धा तुम्हाला दाखवतो, आम्ही कसा घेतो आणि कसे निसर्गामध्ये सगळीकडे आता वातावरण झालेलं आहे. तर चला जाऊया, राऊंड मारूया. माझ्याबरोबर आहे तेजा आणि त्याच्याबरोबर जाऊया, फेर मारूया. चला जाऊया पुढे आणि तुम्हाला निसर्ग दाखवतो. तर मंडळी हे बघा, हे आमच्याकडचं असं वातावरण झालेलं आहे. ही वाट तर तुमच्या आता पाठच झाली असेल. इकडनं आतमध्ये गेल्यावर आमची तीन घरं आंबऱ्यांची. ही गाडी काकांची, चंदू काकांची इथं लावले आणि आपला तेजा आता जातोय राऊंड मारायला. हा बघा, हा निसर्ग असा मस्त. आणि आमचा आडगाव आहे, पहिला सांगितलंय तुम्हाला व्हिडिओमध्ये की आमचे हे असा आडगाव आहे. इकडनं येते बघा, हे असे डोंगर आहेत, पूर्ण चाळीस साईडने डोंगर आणि आमचं मध्ये गाव असं आहे. हे बघा, ही वाट तर तुम्हाला माहितीच असेल मंडळी की ह्याच वाटेने तुम्हाला भरपूर वेळा मी आमचं गाव फिरवलं आहे आणि उत्सवाच्या टायमाला पण ह्याच वाटेने आम्ही येत जात होतो, त्यामुळे व्हिडिओ इकडच्या भरपूर आहेत. तर चला पुढे जाऊन नंतर तुम्हाला निसर्ग दाखवतो. तर मंडळी हा बघा पूर्ण असा मस्त निसर्ग बघा, एकदम पावसाळ्यातला निसर्ग आहे आमच्या इकडचा. सगळीकडे हिरवागार मस्त. आता सगळ्यांनी ट्रॅक्टर वापरायला सुरुवात केली आहे, मस्त असं. हे बघा, मंदिराची जर जीर्णोद्धाराची व्हिडिओ कोणी बघितली नसेल तर ती आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. मस्त असं निसर्ग आहे. तटकऱ्यांचं घर, तिकडे आमची घर आहेत त्या साईडला, इथे राईनवाडी आणि इकडे मस्त आहे की जे रोपं लावलेली आहेत त्यांना खत टाकायचं काम चालू आहे. तर मंडळी आता आम्ही आलोय अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही म्हणजे आपले गणपती बाप्पाचं विसर्जन, मूर्त्यांचं विसर्जन करतो त्या ठिकाणी आलो आहे. त्या ठिकाणाचा नजारा तुम्हाला दाखवतो. केवढा सुंदर झाला ना नजारा की तुम्ही बघूनच म्हणजे असं तुमचं कोकणात यायला मन करेल. जे कोकणात येत नाहीत कधी किंवा आलेले नाही आहेत, जे व्हिडिओ माझे बघत असतील नवीन, तर त्यांना यायचं मन झालं तर नक्की बिंदास या गणपतीत, तर तुम्हाला सगळं गाव अख्खं फिरवीन. पण आता हा नजारा तुम्ही बघून घ्या, खरंच मस्त सुंदर असा नजारा झाला आहे. आम्ही या टायमाला म्हणजे मी कधी येत नाही, पण काल राखण होती म्हणून काल आलेलो आणि आज ही व्हिडिओ करतोय मी. खूप मजा येते गावी आलं, प्रसन्न देखील वाटतं या पावसाळ्यात, कारण का सगळीकडे हिरवागार निसर्ग पूर्ण पसरलेला असतो. आणि एवढी म्हणजे चढणीचे मासे, खेकडे हे सगळं आपल्याला अनुभवायला म्हणजे पकडायला मिळतात आणि ते अनुभव पण आपल्याला घेता येतात. तर मी पण भरपूर म्हणजे गेल्या वर गेल्याच्या गेल्या वर्षी आलेलो राखणीला, गेल्या वर्षी नाही आलेलो. तर या वर्षी सुट्टी भेटली आणि सुट्टी म्हणजे तीन दिवस लगातार सुट्टी आली, त्यामुळे गावाला यायला भेटलं आणि मग राखण दिली. आणि आता हा आजचा फिरायचा जरा कार्यक्रम आणि संध्याकाळी रिटर्न बसायचं मुंबईला जायला. तर चला आमचा वाघदरा दाखवतो तुमचा तुम्हाला आणि मग पुढचा का निसर्ग तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर तो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे असं नको व्हायला की हा बाबा व्हिडिओ बघितली, हा काय बोलत नाही, काय नाही दाखवत नाही, पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला नक्कीच निसर्गाचा आनंद बघायला मिळेल आणि आनंद घ्यायला सुद्धा मिळेल. तर चला तुम्हाला वाघदरा दाखवतो आणि आजूबाजूचा परिसर देखील दाखवतो. चला तर मंडळी, आम्ही इथून आलो. इथे गणपती बाप्पा आम्ही म्हणजे विसर्जन करतात ना मूर्त्यांचं, ते हे ठिकाण. आणि हा आमचा वाघदरा मस्त असा. हे बघा, नदीच्या बरोबर कडेला हा आमचा वाघदरा आहे. पाणी बघा वरपर्यंत आलंय, पण मासे अजून चढले नाहीत ना रे. पाणी असं हवं तसं गेलेलं नाही अजून, पण हाय तरी पण नदीला वाहतं पाणी आहे. पण जो जोपर्यंत हौर नाही ना जात तोपर्यंत मासे चढत नाहीत ना वरती, असा विषय. आणि हा आजूबाजूचा नसा नजारा. तर मंडळी, आम्ही असं चालत चालत आहे ना, मी आमच्या वरच्या वाडीत म्हणजे पडियालवाडीत आलो आहे वरती. तर ती वाडीसुद्धा कशी निसर्गाच्या सानिध्यात वसली आहे ना, हे तुम्हाला दाखवतो. मस्तच असं चारी साईडने डोंगर आहेत, आरामात टेन्शन येत नाही, एकदम हिरवगार, वारा थंड, पाऊस पडला तर एकदम भारी वाटतं. ती वाडी दाखवतो तुम्हाला कशी वाडी आहे, मग तुम्हाला पण अंदाज येईल की कशी आहे ते. चला दाखवतो तुम्हाला पड्यालवाडी. मंडळी ही बघा, ही पड्यालवाडी इथून चालू होते. आम्ही इकडून आलो वरती आणि वरनं परत खालच्या साईडला. ही बघा, ही पड्यालवाडी इथपासून चालू. हे बघा चारी साईडने डोंगर, मस्त असं वातावरण. आणि इकडे वरती टाकी आहे पाण्याची, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे असं.
आणि इथून खाली गेल्यावरती व पुढे ना चिंतामणीचं मंदिर आहे, म्हणजे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आपण जाऊन पाया पडून येऊया. आणि तुम्हाला पुढे मस्त आहे की म्हणजे पाणी जिथे आहे ना मासे जेव्हा चढतात ना तिथे बांधण टाकतात मस्त. आता टाकलेलं आहे की नाही काय माहिती नाही, पण हाय असा सुंदरसा नजारा, हिरवगार निसर्ग आणि त्यात हे वसलेलं गाव आमचं काटवलीतलं पल्यालवाडी. हे बघा मंडळी, इथे आहे ना आमच्या म्हणजे वरच्या वाडीचं आहे ना नमन असतं, म्हणजे खेळे असतात. तर त्यांचं जे खेळामध्ये जे सामान लागतं ना ते इथे ठेवलं आहे बघा. मस्त असं शेड बीड करून ते सामान ठेवलेलं आहे. इथे घोडाचा घोडा आहे, तिथे बैल आहे, बैलाचं म्हणजे जे सोंग घेतात ना ते आहे. आणि इथून राक्षस जो घोड्यावरनं येतो, राक्षस किंवा कोण असतो जो घोड्यावरनं येतो त्याचं जे पूर्ण. आणि इकडे असं आहे. चला पुढे जाऊया मंदिराजवळ. मंडळी, मी आता जास्त काय बोलणार नाही, पण तुम्ही आहे ना या निसर्गाचा आनंद घ्या. आणि जे वेगवेगळ्या पक्ष्यांचे असे सुंदर असे आवाज ऐकायला येतात ना ते पण ऐकायला असे शांतपणाने मजा येते. मस्त असं वातावरण आहे. ही घरं आहेत सगळ्यांची पडेलवाडीतली. आणि इकडनंच आमचे दुसरी पलीकडचं घरं पण दिसतात. हे बघा वरपर्यंत अगदी आहेत. आणि ती वरती आहे ना पाण्याची टाकी आहे तिकडे, ती तशी लाईन आमच्याकडे गेली पाण्याच्या टाकीची. तिथे काय तिकडे काय वरती त्या साईडला मस्त असं वातावरण. आणि ही ऑलमोस्ट काय काय घरं आहेत ना बंद आहेत, म्हणजे कसं गणपतीला येणारे कोण कोण कामामुळे मुंबईला असतं का सणाला येतात फक्त. मस्त असं आहे बघा. आणि हे पलीकडची घरं म्हणजे पलीकडची गाव, मध्ये नदी आहे. नदी पण अजून पाणी नाही गेलं म्हणून दिसत नाही. हे बघा ही मध्ये नदी आमची आणि हे पलीकडचं गाव मस्त असं. हे बघा हे नवीन घर बनवत आहेत. अजून पुढे वरती असा असा इकडनं असा रस्ता जातो वरती मस्त, आणि तिकडनं वरती देवरुखला. पण रस्ता खूप आहे ना वळण असल्यामुळे ना वरती गाडी चढत नाही आणि सरळ असा असा सरळ हे आहे, मग गाडी चढवताना ना भरपूर त्रास पण होतो. पहिला होती गाडी एस टी, पण नंतर बंद केली काही कारणास्तव. ड्रायव्हर पण बोलायला लागले की आम्हाला म्हणजे टर्न मारायला कधी कधी त्यांचा पण शेवटी जीवच आहे ना त्यामुळे. आणि हे आमचं चिंतामणीचं मंदिर, जाऊया पायापडी आतमध्ये जाऊन. आणि ही विहीर बघा, मस्त असं वरनं शेड टाकले, म्हणजे कसं पा पातेरा बितेरा पडतो ना, इथे नाही आहे झाडं, पण कसं घाण बिण पडते ती सगळी जायला नको म्हणून ठेवलेलं आहे. हो बघा, बाप, तुम्ही पण गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. मस्त विठ्ठल रुक्मिणीचं इथे आहे, इकडे साईबाबांचं आहे आणि आतमध्ये आपले गणपती बाप्पा. मस्त बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे आलोय. ते इथे तुम्हाला दाखवतो पाणी किती मस्त सुंदर पाणी असतं. आणि तिकडे वाटतं मासे गरवत होते वाटतं, पण अजून काय चढलेले नाहीत. हे बघा सुंदर असा नजारा. मंडळींनो, तुम्ही फक्त आहे ना निसर्गाचा आनंद घ्या, माझ्या बडबडण्यावरती एवढं लक्ष देऊ नका. तुम्ही निसर्ग फक्त बघाल ना तर निसर्गाचं तुम्हाला मस्त म्हणजे असा आनंद घेता येईल. इथे आहे ना इकडे अं, हे लावतात ना रे आपलं बांधण आहे, म्हणजे मासे पकडायला येतात ना इथे, या मा चढतात तेव्हा. मस्त. हे बघा इकडे शेती आहे आणि इथून हे पाणी, आम्ही इकडे कधी कधी येतो पोहायला. लास्ट टाइम इथे पोहायला आलेलो मी, मी सागर दादा होतो, बाळू होता, काहीतरी नाण्या होता. इकडे पाणी मस्त होतं असतं पाणी. हे ह्या लेवलपर्यंत पाणी असतं, या या त्या पाण्यात या लेवलमध्ये पाण्यात पोहू शकतो. आणि मासे आहेत बघा, तुम्हाला दिसतील काय माहिती नाही, खाली गेले आता माझ्या ते त्या ह्याच्यात गेले मासे आहेत तर खरं रे. हा हे बघा, ते बघा तिकडे मासे आहेत, दिसले, दिसतात रे, ह्याच्यात पण दिसतात रे मासे. मस्त आहे. पण अजून जेवढे म्हणजे जसं चढायला पाहिजेत ना मासे वरती, तसे अजून पा पाऊस पडला नाही ना, त्यामुळे चढणीचे मासे अजून चढलेले नाहीत. हा बघा, मी बोललो ना हा रस्ता हा असा वरती जातो, ती बघा ती म्हणजे तोच रस्ता असा असा वरती जाऊन पूर्ण अशी सरळ वाट आहे अशी. हा पूर्ण असा हा इकडनं जो टर्न आहे ना तो लय बेकार आहे, कारण का जर टर्न चुकला तर डायरेक्ट खाली दरीत. मस्त.
तर मंडळी आम्ही मस्तपैकी तुम्हाला गाव दाखवलं, वरती पड्यालवाडी दाखवली कशी आहे, आणि हा आमचा परत आमच्या इकडचा नजारा. मस्तपैकी रोप आले, दाड आले उगवून मस्तपैकी. आणि आत्ताच मगाशी आहेत ना बैल घेऊन आले होते, तर हे उकळणी केला आणि फोड फोड तिथे पण अजून फोड करायची बाकी होती ती केल्यानी. तिकडे पण ते मध्ये रान झालं आहे, मध्येच दाड लावले. आणि तिकडे आमच्या इकडे ना खाली गोठणीत, म्हणजे आम्ही त्या जागेला गोठणी म्हणतो, तिकडे काजू लावलेत, तर ते जाऊन बघून येऊया. चला जाऊया तिथे, दाखवतो तुम्हाला आम्ही काजू लावलेत, म्हणजे काकांनी आहेत ना चंदू काकांनी काजू लावलेत, ते जाऊन दाखवतो तुम्हाला जाऊन. चला. आणि या निसर्गाचा असा आनंद घ्या. हा बघा मस्त. आणि आम्ही इकडे आहे ना आता आलेलो ना मध्ये, तेव्हा इकडनं आम्ही क्रिकेट खेळायचो या वा या मळीतनं. आता तिथे डाळ लावली, इथे शेतीची कामं चाललेत. मंडळी ही वाट आहे. आणि मगाशी बोललो ना मी तुम्हाला, बैल आणून आहे ना उकळ करून घेतला आणि आणि बांध ओढून घेतला नाही, म्हणजे बांध तयार करतात ना त्याच्यावरती, म्हणजे आता ते कसे गवत उगवले सगळं असं ते ते गवत सगळं मारून टाकण्यासाठी असे बांध परत तयार करतात माती टाकून. हे बघा हे असे तयार केलेत ना हे, नंतर मग ही परत फोड केलेली आहे नंतर परत. आणि हे गवत इथं केवढं मस्त झालंय बघा, पूर्ण हिरवागार पट्टा. हे बघा वातावरण. आणि इथे बघा इथे काजू काजूची झाडं लावलेत खाली. ही सगळी आमचीच जागा आहे. इथे इथे आमची ही सगळी सगळी ही फोड करून घेतली. त्याच्यानंतर इथे डाळ लावले. पहिला इकडे ह्या मळीत आहे ना पूर्ण अशी एवढी मोठी पूर्ण मळी डाळ लावलेली असायची, म्हणजे भात लावलेला असायचा, तो नंतर काढतात ना. ढग आलेत, पाऊस पडेल तर उसर तुम्हाला काजू दाखवून. हे बघा इथं असे काजू लावलेले आहेत. तर या बांधावरनं जाऊन बघूया पुढं हळूहळू मस्त असा निसर्गाचा आनंद घेत.
हा एक कांडी आहे भात. हे बघा इथे काजू लावलेत मस्त. हे बघा म्हणजे बागच तयार केले मस्त तरी.